मित्रांनो, ज्यांचं नाव घेतल्यावर भल्या भल्यांची छाती थरथरते, गद्दारांना क्षमा नाही हा त्यांचा इशारा. जंगलात राहून वाघाशी, महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर घेऊ नकोस हा धमकीवाजा सल्ला. ही दोन वाक्य ऐकली की भले माणूस थंड होतो, पण वाईट माणूस अंगावर काटा आणतो. ठाण्यांच्या गल्ल्यांमध्ये, शिवसैनिकांच्या मनामनात ठाण्याचे बाळासाहेब म्हणून ओळखलेले धर्मवीर आनंद दिघे हे एकदम वेगळे होते. त्यांच्या आयुष्यातलं प्रत्येक पाऊल म्हणजे लढणं, मराठी माणसाच्या हक्कासाठी झगडणं आणि धर्मासाठी डोकं उंच ठेवणं. ठाणे मुंबईपासून काही अंतरातलं शहर, पण राजकारणाचा किल्ला. ऐंशी नव्वदच्या दशकात येथील गल्लीबोळात शिवसेनेचा प्रभाव वाढवणं ही फक्त एक संघटनात्मक जबाबदारी नव्हती, तर आयुष्याची लढाई होती. दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व खूप रंगीबिरंगी होतं. साधेपणा, धाडस आणि सत्यासाठी झगडण्याची तयारी हे त्यांच्या प्रत्येक शब्दात, प्रत्येक वागण्यात दिसायचं. लोक त्यांना फक्त नेता म्हणून नाही, तर घरातील मोठ्या व्यक्तीप्रमाणे मानायचे. कार्यकर्ते सांगायचे, साहेब असं सांगतात की आपण काहीही करू शकतो, पण गोंधळ करणारा गद्दार त्याला माफी नाही. दिघे साहेबांच्या आयुष्यात मित्रही कमी नव्हते, पण शत्रू अधिक होते आणि या शत्रूमध्ये एक नाव होतं, Dawood Ibrahim. दाऊद हे नाव ऐकलं की मुंबईत, देशात, जगात खळबळ उडायची. त्याच्या एका फोनवर एखादा माणूस दिवसा गायब व्हायचा. त्याच्या देशावर अंडरवर्ल्ड घालायचं. पोलीस, राजकारणी, बिल्डर सर्वांच्या नसांवर धाक. आणि मित्रांनो, या दाऊदने एकदा ठरवलं आनंद दिघेंना ठार मारायचं. हा प्लॅन पद्धतशीरपणे आखला गेला. दिवस उजाडला तरी कुणालाही कल्पना नाही की ठाण्यातील या धाडसी नेत्यावर दाऊदची टोळी डोकावत. दिघे साहेबांकडे स्वतःची गाडी नव्हती. सार्वजनिक वाहन शिवसैनिकांच्या मदतीने फिरायचे. पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कार्यकर्त्यांनी वर्गणी गोळा करून साहेबांसाठी एक गाडी विकत घेतली. त्या गाडीचं सारथ्य हाती घेतलं Girish Shilotri यांनी. हा माणूस फक्त चालक नव्हता, तर तो साहेबांच्या सावलीसारखा जीवाची शरणागती देणारा साथीदार होता. गाडीत दिवसभर प्रवास, सभा, भेटी सगळं काय हाताळायचं. ठाण्याच्या गल्लीबोळातून जिल्ह्याच्या दूरच्या भागांपर्यंत सगळ्या ठिकाणी साहेबांना सुरक्षित पोहोचवणं ही शिलोत्रीची जबाबदारी होती. एके दिवशी दिघे साहेब काही शिवसैनिकांसोबत मीरा रोडला पूजा करण्यासाठी निघाले. सकाळपासून गाडी, कार्यकर्ते आणि साहेब यांचा उत्साह सगळ्या समोरासमोर होता. पण शिलोत्रींच्या लक्षात आलं, एक गाडी पाठलाग करत आहे. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं. कदाचित योगायोग असेल असं त्यांनी मनाला सांगितलं. पण ठाण्याबाहेर ती गाडी मागं लागल्यामुळं संशय बळावला. गाडीच्या मागं बसलेल्या लोकांच्याकडे पाहिलं आणि शिलोत्रींच्या लक्षात आलं, हे तर दाऊदच्या टोळीचे लोक आहेत. क्षणभर अंगावर शहारे आले, पण शिलोत्रींनी विचार केला, साहेबांचा जीव धोक्यात आहे, पण सांगितलं तर सगळा गोंधळ उडेल. शिलोत्रींनी क्षणभरही विचार न करता गाडीचा मार्ग बदलला. दिवसभर चाललेला पाठलाग आता गंभीर होता आणि मित्रांनो, त्यांनी गाडी थेट मीरा रोड पोलीस स्टेशनमध्ये नेली.
साहेबांना काहीच कळलं नाही, पण गाडी थांबली. सुरक्षित उतरल्यानंतर शिलोत्रींनी सगळं समजावलं. पोलिसांनी ताबडतोब दाऊदच्या गुंडांविरुद्ध कारवाई केली. त्या दिवशी दिघे साहेबांचा जीव वाचला. ठाण्यातील प्रत्येक कार्यकर्ता घराच्या प्रमुखापणे साहेबांना मानायचा. त्यांच्या सुरक्षिततेसाठी कुणालाही मागं हटायचं नव्हतं. शिलोत्रीसारखा माणूस होता ज्यानं साहेबांसाठी जीव धोक्यात घातला. मित्रांनो, या दिवसाची थरारकता, साहस आणि कार्यकर्त्यांची निष्ठा सगळं काही महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही आठवलं जातं. पण नियतीनं वेगळं लिखाण केलं. दोन हजार एक मध्ये वंदना टॉकीजजवळ अपघात झाला. सगळे प्रयत्न फसले. दिवसभर झगडलेल्या आणि हजारो लोकांच्या मनात वसलेले दिघे साहेब त्या अपघातात गेले. शिवसैनिक, कार्यकर्ते, मित्र सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर आला. मात्र त्यांच्या आयुष्यातील धाडस, सत्यासाठी लढाई, मराठी माणसाच्या हक्कासाठी झगडणं आजही लोक आठवतात, गल्ल्यांमध्ये सांगतात आणि प्रेरणा घेतात. दिघे साहेबांचं जीवन म्हणजे त्याग, धाडस आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानाची कहाणी. शिलोत्रीसारख्या माणसांमुळं त्यांनी दाऊदच्या तावडीतून सुरक्षित मार्ग मिळवला, पण नियतीच्या हातात अखेरचं उत्तर होतं, ते स्वतः ठरवत नाही. हीच खरी कथा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची, जिथं माणसाची निष्ठा, धाडस आणि महाराष्ट्राची शौर्य परंपरा एकत्र आली. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.